आपला महाराष्ट्र यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उदगीर येथील सर्व पत्रकार संघ समस्त मंडळाचे कार्यकर्ते व गणेशभक्त व शिवभक्त यांचा समावेश आजची ही आरती संपन्न झाली. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस शिवछत्रपती युवक गणेश मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर येथे सकाळी नऊ वाजता चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. यात तीनशेच्या वर विद्यार्थ्यांना स्पर्धेत सहभागी नोंदवला होता व विद्यार्थ्यांना व सर्व गणेश भक्ततर्फे प्रसादही वाटण्यात आला.
भवानी सहितं नमामि. लंबोदर पीतांबर परवर वंदन सर्वसोडा वक्रतुंड त्रिनयना सहस्रामाशा कंठे जलके मुक्ता फलांचे जय देव जय देव जय मंगलमूर्ती जय श्री मंगलमूर्ती दर्शन मात्र.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.